वडवड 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 चालू आहे. प्रेरणाला भरपूर असेल ना, असं मी बोलायला लागलो की <laughs> मला विशेस दिला, बेस्ट विशेस, त्यासाठी तुमचे धन्यवाद. आणि मला टेन्शन आलं ना ते प्रेरणाचं ना मध्ये 10 तासांचा लेओव्हर आहे. प्रेरणा कशी मॅनेज करते देवालाच माहिती आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इकडे आणि शनाया, आणि शनायाबरोबर आता मी एवढा अटॅच झालो आहे ना. <laughs> Shanaya loves me, right? Shanaya loves me 1000 times, right Shanaya? Yes. So आज
Look, a big house.
या big house, big building. Okay, कारण तिचा बंगला आहे USमध्ये, तर तिच्यासाठी हे बिग हाऊस आहे. तिला वाटतं सगळं हाऊसच मामाचं आहे. <laughs> ओके, सो आज लास्ट दिवस आहे. आज शनाया, प्रणीश, प्रेरणाचा लास्ट डे आहे इंडियामध्ये. आज रात्रीची त्यांची flight and then they will go to US, right Shanaya? Yes. तर आज निघणार आहेत ते. तर निघायच्या आधी थोडा वेळ आता परत फॅमिली टाईम. मी आज काहीच काम नाही ठेवलेलं आहे, आज जसा आरामच आहे. थोडा वेळ ऑफिसमध्ये जायचं आहे. आणि 2, 3 आणि आता आम्ही चाललो आहे ते डीमार्टला बेसिकली शॉपिंग करायला.
1,
Yeah, where are we going?
We are going to shopping.
Shopping. Okay, आमचे दोन फेवरेट टाइमपास आहेत. ओके, एक तर गार्डनला जाऊन स्विंग करणं आणि सेकंड आहे ते शॉपिंग करणं. तर आता आपण निघूया ते शॉपिंगला. प्रेरणा, प्रणीश आणि शनाया पण येतात. सॉरी, प्रेरणा, प्रणीश आणि प्रेरणा परत येते. आणि आता आपण निघूया कारने डीमार्टला जायला. चला. सो आता निघालो होतो आम्ही शॉपिंग करायला. मी आहे, प्रेरणा आहे, प्रणीश आहे तिकडे मागे, इकडे शनाया आहे, इकडे प्रेरणा आहे. ओके, तर चला आता आपण निघूया डीमार्टला जायला. जय, let's go to DMart, Indian Costco, right? And what Shanaya gonna buy?
I'm going to buy a lipstick.
Lipstick हवी आहे तिला, <laughs> कारण मामीने लिपस्टिक लावली ना त्याच्यामुळे. आणि मामीने नवीन टी शर्ट घातलाय, त्याच्यात दिसत नाहीये, नंतर दाखवतो मामीने कसलं टी शर्ट घातलंय ते. आणि चला, वडवड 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 चालू आहे. चला चला निघूया. आणि बघा शॉपिंगला सुरुवात झालेली आहे. शनायाने मस्तपैकी कार्टमध्येच बसली आहे. ओके, आणि एन्जॉय करते. आणि आता तिचा आलो होतो आपण आपल्या प्रिय डीमार्टमध्ये. या जरा शॉपिंग करून घेऊया फटाफट. आणि बघा डीमार्टमध्ये आलो आहे आणि प्रणीश बास्केटबॉल खेळतोय. <laughs> बघा मस्त जम्प करतोय. आणि शनायाने एक बुक घेतलाय ऑलरेडी. आणि आता प्रेरणाची शॉपिंग चालू आहे मेजरली. हे बघा, सो प्रेरणा USला जाण्यासाठी घेते आहे. शनायाने बघा मस्तपैकी एक बुक घेतला आहे आणि एक टेडी बिअर घेतला आहे.
No, but you got so much things. I got two things.
Yes, two things.
Yeah, book and a teddy bear.
Okay, teddy bear. Okay, I think the teddy bear's nose is there is some problem. We need to check.
I like my teddy bear.
Okay, you like your teddy? Okay, तर बघूया आता प्रेरणा बघा काहीतरी हे करते, कपडे बघते. ड्रेस बघा, ड्रेस आहे शनायासाठी, मस्त आहेत, सिम्पल सिम्पल. हां प्रेरणा आबा, हा चांगला आहे. चला, कसं वाटतं तुम्हाला ड्रेस कमेंट करून नक्की सांगा.
ओके, <laughs> प्रेरणाला भरपूर असेल ना असं मी बोलायला लागलो की.
I just need one thing.
<laughs> आणि बघा गडबड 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 चालू आहे. तो डीमार्टमधली शॉपिंग आमची झालेली आहे आणि आता थोडं जडेश्वर म्हणून आहे, तर तिकडून थोडं स्वीट्स वगैरे घेतोय शीतल भाऊंसाठी. ओके, आणि तर प्रेरणा आणि प्रेरणा दोघे गेलेले आहेत. आणि हे बघा, हे दोघं इथेच आहेत, प्रेरणा आणि प्रेरणा आणि Pranish and Shanaya are here.
Prerna and Prerna. Prerna is gone.
<laughs> आणि
Prerna and Prerna is gone with Mama, Shania, and Pranish is over here.
Pranish is here. Okay, कळलं ना तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मला तुम्हाला सगळ्यांना thanks बोलायचं होतं की ज्या ज्या लोकांनी कॉल केले, ओके, सो त्यांच्यासाठी सगळ्यांनी धन्यवाद. आणि ज्यांनी पण कमेंट केले वडिलांसाठी, ओके, सो सगळ्यांना माहिती आहे माझे वडील जरा बरं नव्हतं 10 दिवस, तर आता घरी आले, डिस्चार्ज झाला आहे. सो आता थोडे थोडे वॉक करायला लागले आहेत. ओके, I hope so 2-3 महिन्यामध्ये बरे होतील आणि सगळे ठीकठाक होईल. ओके, आता जसं मी तुम्हाला बोललो, एक माणूस ठेवला आहे त्यांच्या केअरसाठी, तर तो असतो त्यांच्याबरोबर आणि तो सगळं क्लीन वगैरे करतो आणि त्यांना वॉक करतो, एक्सरसाइज करवतो आणि त्यांना मालिश पण करतो. आणि त्याच्याशिवाय उद्या सकाळपासून एक फिजिओथेरपिस्ट पण येईल. सो ऑल गुड. आणि आज हे दोघं चालले आहेत. पण ज्या ज्या लोकांनी ही न्यूज कळल्यावरती माझा जो एक नंबर आहे, म्हणजे बिझनेस नंबर, तर ते स्टाफकडे असतात, तर त्यांना कॉल केला तर त्या सगळ्यांना पहिल्यांदा तरी धन्यवाद द्यायचे होते की तुम्ही एवढा बेस्ट विशेस दिल्यात आणि वडिलांबद्दल कॉल केला. आणि ज्या ज्या लोकांनी कमेंट पण केले त्या व्हिडिओच्याबद्दल त्या सगळ्यांना पण धन्यवाद द्यायचे होते.
And I'm just holding it.
सो धन्यवाद, आटलेच धन्यवाद. आणि तुमच्या बेस्ट विशेसमुळे I hope so पप्पा लवकरात लवकर बरे होतील.
Should I pass it to you?
main म्हणजे काय, मे महिन्यामध्ये आमचे कुळाचे प्रोग्राम असतात गावाला, तोपर्यंत जरी ते चालायला जरी लागले ना तरी वेल अँड गुड. म्हणजे ते टॉयलेटपर्यंत वगैरे म्हणजे गेलं पाहिजे. तसं झालं तर मग मस्त छान होऊन जाईल. आणि अजून आहेत त्याला 2-3 महिने, तर त्यांच्याकडे वेळ पण आहे. मी पण त्यांना तेच सांगितलं, जास्त गडबड घाई करायला जाऊ नका, घाई करायला जाल तर कुठेतरी पडून लागण्याची शक्यता असते, तर तो आरामात करा, काय घाई नाही आपल्याला, हळूहळू करून. आणि यांची मस्ती आता चालू आहे. आणि मला टेन्शन आलं ना ते प्रेरणाचं ना मध्ये 10 तासांचा लेओव्हर आहे हाँगकाँगला, तर हे दोघं तिला एवढं पिडणार आहेत ना, I hope so प्रेरणा कशी मॅनेज करते देवालाच माहिती आहे.
10 hour, 10 hour.
10 hours Layover आहे. ओके, म्हणजे इथून ते हाँगकाँगला जाणार, हाँगकाँगला 10 तास थांबणार आणि मग तिकडून मग सॅन फ्रान्सिस्कोची फ्लाईट आहे.
That's almost a whole day.
क्या whole day, almost whole day.
That's almost a whole day.
Okay, so बघूया. तर आता सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे, आता प्रेरणाची पॅकिंग सुरू होईल. आणि कसा वेळ जातो ना काय कळतच नाही, स्पेशली किड्स येतात तेव्हा. आता हे लोक येणार आहेत परत जूनमध्ये. ओके, आणि नंतर बघूया जूनमध्ये, त्यावेळी प्रेरणा एक महिना असेल.
Right, you have to
okay, आणि मजा येईल. मग त्यावेळी आपण राजस्थानला पण जाणार आहोत, ते प्लॅन आहे राजस्थानची trip, आणि आपण राजस्थान पण एक्सप्लोअर करणार आहोत फुल ऑन.
And then it will be night.
नंतर मग प्रेरणाचे सासू सासरे पण असतील आपल्याबरोबर. ओके, म्हणजे यांचे दादा दादी. ओके, तर मग त्यावेळी आपण राजस्थान पण फिरून घेऊ, सगळं फॅमिली ट्रिप असेल, मजा येईल म्हणजे त्यावेळी जूनमध्ये. सो बघूया, म्हणजे बऱ्याच गोष्टी लाईनअप आहेत. आता आमचा मधला आसामचा आणि मेघालयचा प्लॅन फसला आहे आणि महाबळेश्वरचा पण, पण आता नवीन प्लॅन बनवतोय, पण जरा अजून थोडे दिवस थांबलोय. ओके, म्हणजे एक ना अजून एक 8-10 दिवस बघतो की जसं म्हणजे पप्पा कसे सेट होतात. आता सेट होतात ॲक्च्युली. आज त्यांना विदाऊट वॉकर आईच्या मागे उभे राहून राहून पण असे चालले, म्हणजे हॉलपासून बेडरूमपर्यंत आले, बेडरूमकडून हॉलमध्ये गेले. सो आणि कुठे
And Nana Me to walk.
Yes, Nani help Nana to walk. Okay, आणि हिने बघा बुक घेतलाय. Shanaya, what is your colour book? Show your colour book. What is that in your colour book? आता ही जाऊन तिथे पेंट करायला बसेल मस्तपैकी. हे बघा, हे सगळं आहे, तर तिथे आता पेंट करत बसेल घरी जाऊन. सो आजचा दिवस गडबडीतच जाणार आणि उद्यापासून बॅक टू वर्क. आता बऱ्याच दिवसांचा गॅप झाला, ऑलमोस्ट 15 डेजचा. आणि म्हणजे काम तसं चालू आहे, ओके, पण तसं फुल फोर्स नाही आणि बऱ्याच नवीन आयडिया त्या जरा इम्प्लिमेंट करायच्या आहेत, तर बघूया आपण त्या करू. ओके, नक्कीच करूया. सो आता होप सो प्रेरणा आणि प्रेरणा लवकर येतील. ओके, आणि नंतर मग आपण घरी पॅकिंग करायला निघूया. आणि डीमार्टची शॉपिंग वगैरे करून आलो आणि सगळे पॅकेजिंगमध्ये बिझी होतो आणि आता वेळ झाली आहे ती USला जायची. <laughs> आणि आता बघा, आमची 1:30ची फ्लाईट आहे आणि 10 वाजता आम्ही निघणार आहोत. इकडे शनाया, प्रणीश आहे आणि पप्पा पण आता मस्तपैकी बसले आहेत जेवून वगैरे छानपैकी. ओके, तर बघा पायामध्ये पण बऱ्यापैकी सेन्सेशन आहे. तुम्ही बऱ्याच लोकांनी खूप आम्हाला विशेस दिला, बेस्ट विशेस, त्यासाठी तुमचे धन्यवाद. Thank you, thanks a lot. Okay, तर पप्पा पण प्रयत्न करतायत आता. तो बघा तिकडे मागे त्यांचा वॉकर आहे, तर हळूहळू थोडा थोडा चालायचा प्रयत्न करतात. होप सो लवकरच ते चालायला लागतील. आणि आता आम्ही निघणार आहोत.
लागणारच.
यस, लागणारच. ओके, कारण मे महिन्यात जायचं आम्हाला गावाला. ओके, आमच्या कुळाच्या प्रोग्रामला. ओके, तर त्याच्या आधी तर त्यांना फिट व्हावंच लागेल. ओके, मे बी त्याच्या आधी पण होऊ शकतात, you never know. Okay, बघूया. तर आता निघूया US airport ला जायला. Time to go to US via Hong Kong. Via Hong Kong ना शनाया? हां, 2 flights Shanaya, right? Shanaya आता आता झोपून उठले, जेवली आहे ती. तर चला निघूया आता आपण.
Hong Kong for 10 hours.
Yes, चला बाय बाय. सो ॲक्च्युली प्रेरणाला मानलं पाहिजे. बघा एवढं सगळं लगेज, एवढा मोठमोठ्या बॅगा आणि लगेज नंबर 1 आणि लगेज नंबर 2, म्हणजे प्रणीश आणि शनाया. हां.
Last time there was this, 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 and only this.
This.
Because this got inside this.
Yes, okay. तर आता सगळं सामान आम्ही थोडीफार शॉपिंग केली, तर त्याचं घेऊन चाललो आहे आम्ही. तर प्रेरणाकडे सध्या 1, 2, 3, 4, 5 आणि 2 छोटे म्हणजे 6-7 लगेज आहेत आणि त्याची खांद्यावरची बॅग ज्याच्यामध्ये डॉक्युमेंट असतील. ओके, तर चला आता airport ला जायला. आता हे सगळं सामान आपल्याला गाडीत टाकायचं आहे. तो mumbai airport ला आलेलो आणि आज प्रचंड गर्दी होती. मागे बघू शकता खूपच जास्त गर्दी, म्हणजे ना म्हणजे ट्रॉली पण मिळत नव्हती अशी परिस्थिती, मला लांबून आणावी लागली. त्याच्यामुळे आता पटापट त्यांना ट्रॉली बॅगने पुढे पोहोचवलं तिथे. त्यांची कॅथी पॅसिफिकची फ्लाईट आहे, तो पटकन पटापट सगळं होईल आणि मिळेल सिक्युरिटी चेक इन. मी पण जास्त थांबत नाही कारण खूपच गर्दी आहे airport ला. बाकी आपण बोलू. चला आता निघूया घरी जायला. So bye bye Mumbai airport. भेटू आपण लवकरच कुठच्या तरी नवीन प्रवासासाठी. सो तुम्हाला आत्ता आमच्या घरामध्ये काय जाणवत असेल सांगा, ती म्हणजे शांतता. ओके, सो तुम्हाला माहीत साने गुरुजी म्हणायचे मुलं म्हणजे देवाघरची फुलं, पण त्याच्याशिवाय मुलं म्हणजे ना प्रचंड गोंधळ. तर जेव्हापासून प्रेरणा आलेली आणि प्रणीश शनाया आलेले तेव्हापासून ना सकाळ अशी व्हायची ना मामा मामा मामा. म्हणजे ॲक्च्युली कसं माहिती आहे, त्यांना USची सवय होती, ते लवकर झोपायचे आणि ते लवकर उठायचे आणि आपल्याला आपली नॉर्मल सवय होती, उशिरा झोपायची लवकर उठायची. म्हणजे प्रेरणा तर लवकर उठते, ओके, मला थोडी, त्याच्यामुळे सकाळी सकाळी
डे अँड नाईट आपलं वेगळं आहे.
आपलं वेगळं आहे, ओके, कारण त्यांचा 12 तासांचा डिफरन्स आहे. तर त्याच्यामुळे ते सकाळी सकाळी शनाया तर उठायचीच उठायची आणि मग ती मध्ये येऊन काय झोपणार, अंगावरती येऊन काय पडणार, बोलणार, उठवणार, मामा let's go for shopping, मामा let's go to garden. तर तशी सगळी सुरुवात व्हायची. पण आता तुम्ही बघितलात या ब्लॉगमध्येच की प्रेरणा, प्रणीश, शनाया आता या क्षणी ते हाँगकाँगला होते, म्हणजे आता जस्ट ते फ्लाईटमध्ये बसत असतील आणि फ्लाईट घेत असतील. आता ते हाँगकाँग टू सॅन फ्रान्सिस्को झाला, कारण काल रात्री जरी ते गेले ना तरी त्यांचा हाँगकाँगला ना मोठा लेओव्हर होता 10 आवर्सचा, कारण तेच फ्लाईट प्रेरणाने इमर्जन्सीमध्ये काढलेली, त्यामुळे ती मिळाली नव्हती. म्हणजे अशाच प्रकारची मिळाली, तर त्याच्यामुळे तरी ठीक आहे, मुलांनी बऱ्यापैकी कॉपरेट केला आणि त्याच्यामुळे तिचा प्रवास आता सुरू झाला आहे सॅन फ्रान्सिस्कोला. आता उद्या सकाळपर्यंत ती सॅन फ्रान्सिस्कोला पोहोचून जाईल. सेकंड अपडेट आहे ती म्हणजे पप्पांची. ओके, आज सॅटर्डे आहे आणि लास्ट टू लास्ट सॅटर्डे म्हणजे ऑलमोस्ट 14 डेज बॅक त्या सकाळी सकाळी आम्ही निघणार होतो ते म्हणजे पण फ्रायडेला निघणार होतो की सॅटर्डेला?
सॅटर्डेला.
हां, सॅटर्डेलाच महाबळेश्वरला निघणार होतो आणि त्याचवेळी पप्पांचं ते ब्रेन स्ट्रोकचं झालेलं आणि त्यानंतर मग पॅरालिसिस झालेला आणि त्याला आता 14 डेज झाले. त्यामुळे खूप टर्मॉइलमधून गेलो, सगळं वरती खालती वरती खालतं आयुष्य, सगळे प्लॅन्स बदलले. महाबळेश्वरचा प्लॅन म्हणा किंवा आसाम आणि मेघालयचा प्लॅन म्हणा, ते सगळे चेंज झाले. आणि आत्ता त्याच्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे काय, पप्पा is feeling better. Okay, so आता त्यांची तब्येत आजच म्हणजे फॉलोअप मीटिंग होती डॉक्टरबरोबर, कारण त्यांना मंगळवारी डिस्चार्ज मिळाला, त्यानंतर मग 5 दिवसानंतर डॉक्टरनी परत भेटायला बोलवलं, म्हणजे 5 डेज लेटर. सो आत्ता आज मी सकाळी त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेलेलो परत, तर डॉक्टर म्हणाले की आत्ता ओके आहेत तसे. आणि आता जाताना थोडे थोडे चालत पण होते, म्हणजे यावेळी त्यांनी वॉकर पण नाही घेतला, म्हणजे सपोर्टने असे थोडे थोडे चालले, तिथपर्यंत गेले, बसलेले तिथे आणि नंतर तिथून मग आम्ही परत वगैरे आलो. So now is getting better day by day. So thanks a lot तुमच्या सगळ्या विशेषसाठी परत एकदा. तुम्ही जे पण काय आशीर्वाद दिला, जे पण विशेष दिलात, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी बेटर वाटत आहे त्यांना आणि होप सो बेटर वाटत राहील. स्वतःच्या पायावरती ते एकदा चालायला लागले, फ्रेश म्हणजे फ्रेश व्हायला लागले, म्हणजे टॉयलेट अँड वॉशरूम करायला लागले तरी that is more than enough असं वाटतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ऑफकोर्स आपला जरा हॅम्पर तर झालंच, कॉन्टेंट क्रिएशन म्हणा, काम म्हणा, कारण तुम्हाला माहिती आहे फॅमिलीमध्ये अशी गोष्ट घडली की बाकीच्या गोष्टी हॅम्पर होतात, पण त्याच्यामुळे आमचं कॉन्टेंट क्रिएशन कुठेतरी मागे राहिलं. या 15 दिवसामध्ये हार्डली आपण पण दोन तीनच ब्लॉग टाकले ना?
नाहीच म्हणजे
या नाहीच ॲक्च्युली प्रेरणा आली ते आणि नंतर मग पप्पांचं जे झालं ते, आणि नंतर मग I think एक मध्ये ब्लॉग टाकलेला तिसरा. ओके, आणि हा आता एक चौथा ब्लॉग असेल, तो आज जाईल, आज बघाल तुम्ही संध्याकाळपर्यंत यूट्यूबला आणि फेसबुकला मे बी उद्या. सो हे हार्डली 4 ब्लॉग. आणि बाकीचं आमचं जे कॉन्टेंट क्रिएशन होतं ना, म्हणजे रील्सचं कॉन्टेंट क्रिएशन किंवा बाकीचं कॉन्टेंट क्रिएशन, तर ते कुठेतरी सफर होत होतं. बट then of course मी जसं तुम्हाला म्हटलं की मी म्युच्युअल फंड ब्रोकर आहे, तर त्याच्यामुळे मी नेहमीच बिलीव्ह करतो की never depend on single income. So मला लोकं म्हणत असतात की यार का बिझनेसेसमध्ये तुम्ही आलात, कॉन्टेंट क्रिएशन एवढं चांगलं चाललं आहे, तुम्ही फिरा मस्तपैकी कॉन्टेंट क्रिएशन करा. So you never know, this things could happen in your life. तुम्ही प्रिपेअर्ड राहिलं पाहिजे नेहमीच.
तुम्हाला बॅकअपला बॅकअप राहायला पाहिजे नेहमीच आणि मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम तुम्ही ॲज अ बिझनेस पर्सन किंवा ॲज अ एंटरप्रिनर किंवा ॲज अ सॅलरीड पर्सन पण क्रिएट करून ठेवले पाहिजेत. ओके, आणि त्याच्यावरतीच माझा नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे. ओके, आता तो डिटेलमध्ये मी बनवणार आहे. मला जरा शांतता मिळत नव्हती, तर आता जरा मिळेल शांतता. मे बी उद्या वगैरे तो शूट करण्यात येईल व्हिडिओ. आणि it is about तुम्ही how to म्हणजे टू बी बेसिक म्हणजे श्रीमंत कसे बनाल. ओके, आता श्रीमंत याची जी डेफिनेशन आहे ना, ही प्रत्येकाची वेगवेगळी आहे, पण तुमच्या डेफिनेशननुसार जर तुम्हाला श्रीमंत बनायचं असेल तर तुम्हाला काय करणं आवश्यक आहे आणि तुम्ही मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम कशा प्रकारे क्रिएट करू शकता आणि what are the ways to create a income. Okay, so त्याच्याबद्दल तो व्हिडिओ असणार आहे, पण त्याबद्दल पण आता बोलूच. पण आता या व्लॉगमध्ये आम्ही इथेच थांबतो, कारण आमची फिजिओथेरपिस्ट येते. ओके, कारण आता आम्हाला जो माणूस भेटला ना, केतन भाऊ म्हणून आहे, तर ते खूप चांगल्या प्रकारे करतायत आता. म्हणजे ते रोजच्या रोज येत आहेत, पप्पांची काळजी वगैरे पण घेत आहेत, म्हणजे त्यांचं वॉशरूमचा, साफसफाईचा आणि प्लस मॉलिश पण करतात. पण फिजिओथेरपिस्ट तर हवीच. ओके, सो प्रेरणाचीच एक फ्रेंड आहे, तर ती येते आता आणि मग फिजिओथेरपिस्टचे सेशन पण त्यांचे चालू होतील आणि I hope so ते लवकरच बरे होतील. तर ती पण आता निघाली आहे आणि आता या व्लॉगमध्ये आम्ही इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.